हॅलो नमस्कार, मी साक्षी तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमधल्या आणखी एका नवीन व्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत करते. आज सुरू केलेलं आहे क्लिनिंग. भांडी वगैरे रात्री उशीर झालेला, बाहेर गेलेलो त्याच्यामुळे यायला उशीर झाला. रात्री जेवण केलं आणि लगेच झोपी गेलो. तर भांडी वगैरे इथे किचनवर खूप सारा पसारा होता, तर म्हटलं चला सकाळ सकाळ अगोदर ते आवरून घेऊया. मग इकडे मी अगोदर सगळी भांडी वगैरे धुवून घेते आणि नंतर किचन कट्टा साफ करून घेणार आहे. भांडी मी घरून थोडीशीच आणलेली आहेत, म्हणजे की मला लागणारे जेवढे आहेत एक्स्ट्राचे मी भांडी आणलेली नाही आहेत, कारण मला ती आणताही येत नव्हती आणि आणून तर काय मी तेच ठेवणार, तर त्यापेक्षा म्हटलं नाही आणलेली बरे. थोडीशीच लागणारी भांडी मी सोबत घेऊन आलेली आणि जेवढी की मी रोज सकाळ संध्याकाळ तेवढी सगळी धुवू शकेन एवढीच मी भांडी आणली. इकडेच भांडी धुवून घेतली. बाहेर येऊन पाहते तर पाऊस चालू होता. ह्यांना देखील जॉबवर जायचं होतं, पण पाऊस चालू असल्यामुळे निघता येत नव्हतं रूममधून बाहेर. इकडे जे तुम्ही पाहताय ती आहे सोयाबीन शेती, भुईमुग शेती आणि कापसाची शेती. एका बाजूला पूर्ण शेती आहे आणि हे बाळासाठी खूप छान आहे, कारण तिला गावी असल्यामुळं हे सगळं पाहायची सवय झाली आणि तिला जर पूर्ण चारी बाजूने बिल्डिंग असत्या तर मग तिला खूप बोर झालं असतं. ती जर रडायला लागली तर मी तिला ह्या बाजूला घेऊन येते, कारण तिला इकडे आणल्यावर खूप छान वाटतं, गावाकडं असल्यासारखं वाटतं.
हे भुईमुग आहे, ती सोयाबीन आणि भुईमुग आणि कापूस.
आणि एका बाजूला पूर्ण बिल्डिंग आहेत. इकडे मी आता ह्यांच्यासाठी, ह्यांना जायचं आहे कामावर, तर ह्यांच्यासाठी पटकन स्वयंपाक बनवून घेते आमच्या दोघांसाठी. तर घरून जे आणलेलं आहे डाळ वगैरे तेच सध्या तर ॲडजस्ट करते. हे पण आम्ही मार्केटला गेलो नाही, तुम्हाला अगोदरच मी सांगितलेलं. ज्यावेळी जाईल त्यावेळी इथलं मार्केट, इथली भाषा, इथलं प्रत्येक गोष्ट मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. पण असं झालेलं आहे की हीच माझी नवीन सुरुवात आहे आताच, तर मी लगेच तर तुम्हाला ह्या गोष्टी नाही सांगू शकत आहे, पण हळूहळू त्या सगळ्या गोष्टी तुमच्यासोबत शेअर होणार आहेत. गुजरातमधली प्रत्येक गोष्ट मी तुम्हाला सांगणार आहे. जिथे जिथे मी जाईन तिथलं प्रत्येक अपडेट, भाषा वगैरे हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर इकडे मी ह्यांच्यासाठी भाजी बनवून घेते आणि माहीसाठी तर मी अगोदरच पेस्ट बनवलेला आहे.
मार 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 જો આ બોય તને મારો કે જો.
અહીંયા. क्या हुआ? બોલા બોલા.
બીક લાગે.
उसको बहुत मजा आ रहा है.
नींद आ रही है उसे.
तो मैं बोले अकेला हुए काम वाम हो गया है तो नीचे आ जाने.
आणि इकडं इव्हिनिंग टाईम झालेला आहे. घरात बसून दिवसभर खूप बोर झालेलं, हेही आलेले जॉबवरून. तर मग चला म्हटलं थोडं पार्किंगमध्ये फिरून येऊया. बाळाचं आवरलं पटकन आणि खाली फिरायला चाललो. तिलाही घरात बसून खूप बोर होतंय, त्यामुळे ती रडायला सुरुवात करते. तिला घरच्यांची आठवण येते असं मला वाटतं कधी कधी. तर आता पार्किंगमध्ये आलेलो आहे आणि इथं आहे नागपंचमी. तर आपल्या इकडे नागाला नाग म्हणतात, तर इकडे वेगळंच काहीतरी म्हणतात. आम्ही तुम्हाला दाखवते. इकडे नागाचं मंदिर आहे. तिथे नागपंचमी आज खूप सजावट पण केलेली आहे तिथे. इकडे आलेलो आहे आम्ही मंदिरात. हे मंदिर आहे गोगा महाराज, म्हणजेच की आपल्या इकडं नाग बोलतात, गुजरातमध्ये त्याला गोगा म्हणलं जातं. जे गोगा महाराज इथे तुम्हाला वर दिसतंय. तर नागाला इकडे गोगा म्हटलं जातं. आणि आज नागपंचमी होती, तर मग इकडे त्याची सजावट केली होती. इथे रोज आरती वगैरे होती. मी एक वेळ ते म्हणजे एक दिवस त्याची आरती वगैरे जे आहे तोही व्लॉग तुम्हाला शेअर करेन. पण आज आरती 7 वाजता होणार होती, तर आम्ही तिथे एवढा वेळ नाही थांबलो कारण पाऊस सुरू झालेला.
और आज कल क्या और कल क्या है?
आज शीतला सातम है.
अगले दिन
कल जन्माष्टमी है.
कृष्ण जन्माष्टमी.
हाँ हाँ,
ओके.
यहाँ पर कहाँ मनाई जाती है?
कृष्ण जन्म दिवस.
कृष्ण जन्माष्टमी. यहाँ दही हंडी नहीं होती?
हाँ नहीं, यहाँ नहीं होती है.
दही हंडी, दही हंडी नहीं होती.
यहाँ होती है लेकिन वो अंदर गांव है ना, गांव में अंदर, ये सिटी सिटी के अंदर होती है.
कब? कल ही है क्या?
हाँ, वो गली में होती है. वो तो वो कल रात को 12 बजे होता है.
कल कल कब कब? 12 बजे है.
हाँ, ये अपने चक्कर है ना, चक्कर से
हाँ.
त्यानंतर मी दर्शन वगैरे घेतलं आणि ह्या दोघांचं चाललेलं काही मला तर एवढं काही समजत नव्हतं, पण मी त्यांच्याकडे बघत होते. माही माझ्याकडे बघून हसत होती, तिलाही काही समजत नव्हतं. तर इकडे दर्शन वगैरे घेतलं. खूप छान तिथे डेकोरेशन थोडं एकदम छोटंसं होतं पण खूप छान होतं. आणि नंतर ह्यांनी माहीला पण तिथे दर्शन करून घेतलं.
नगर से आगे वो गणपति का मंदिर है बड़ा.
जय बाप्पा कर दो, जय बाप्पा कर दो माही, जय
तिला ते लाईट पाहून खूप छान वाटायचं. तिला लक्ष पुढं तर
आगे देखो,
भोलेनाथ.
नव्हतंच, पण ती बाजूची पानं फुलं जी होती त्याच्याकडे तिचं पूर्ण लक्ष
आगे देखो, आगे देखो.
हो क्या है?
होतं. तर इकडे तुम्ही बघू शकता मूर्ती, गोगा महाराज मूर्ती बघू शकता कशी आहे.
गोगा महाराज है, गोगा महाराज.
त्यानंतर आमचं दर्शन हे झालं आणि आम्ही
वो राजस्थान में भी 15 दिन आगे चलता है। वहाँ है ना, वो
ये नहीं नहीं,
पावसाचं वातावरण झालेलं, पाऊस यायला लागलेला, तर तिथून लगेच आलो पटकन.
राजस्थान में श्रावण महीना पूरा हो गया ना, अभी होगी 7:30 बजे।
तिथून दर्शन घेतलं, पाऊस थांबलेला, तर मग आम्ही म्हटलं चला बाहेर फिरून येऊया, संध्याकाळच खूप छान वाटतं.
चला बॅग चलते.
तर मग बाहेर फिरायला आलो. बाहेर फिरल्याशिवाय थोडीफार माहिती होणार नाही, हे तर असतातच बाहेर, पण मलाही माहिती होणार नाही. मग चला म्हटलं, तर इकडं खूप छान छान अशी अपार्टमेंट होती.
कसले छान अपार्टमेंट आहे ते.
हे आहे आमच्या अपार्टमेंट शेजारचा परिसर.
भाडं बी तसंच असेल. किती छोट.
आपल्या महाराष्ट्रामध्ये जर आपण घराबाहेर पडलो तर आपल्याला भरपूर प्रमाणात आपल्या रोडला वेगळेच प्राणी म्हणजे जसं पीग वगैरे पाहायला भेटतात, गाढव. तर मग इकडे तसं मला अजूनही पाहायला भेटले नाही. जे आपल्या आपण गोठ्यामध्ये बांधतो त्या म्हणजे गाई, वासरे हे इकडं पाहायला भेटतं रस्त्याने. आणि इकडे एक माझ्या निदर्शनास आलं, मी जेवढं इथे पाहिलं तर आपल्याकडे गाई चारा खातात, इकडच्या गाई प्लॅस्टिक, जे बाहेरचे कागद हे खराब कचरा असतो त्या गाई खातात. भरपूर प्रमाणात यांच्या गायींच्या पोटांमध्ये कचरा आढळला जातो. त्यानंतर आम्ही आलो मार्केटकडे थोडं फिरण्यासाठी संध्याकाळच्या टाईमला, आणि जास्त काही नाही, थोडीफार शॉपिंग वगैरे केली.
चारा मिळत नाही असं नाही माकड.
त्यानंतर मला आवडणारा सगळ्यात जास्त पदार्थ म्हणजे पाणीपुरी. मी पाणीपुरी खाल्ली आणि त्यानंतर आम्ही आलो रूमकडे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब.